Makar Sankranti हा आपल्या नवीन वर्षातला पहिला सण. आपण सगळेजण थंडी किंवा थोडीशी उदास अवस्था किंवा सूर्याचा प्रभाव कमी या सगळ्या गोष्टींना सामना करत आपण जेव्हा मकर संक्रांतीकडे येतो तेव्हा आपल्याला सगळ्यांना जाणवतं की आता हळूहळू सूर्याचा प्रभाव पृथ्वीवर वाढायला लागला आहे आणि ह्यालाच म्हणतात उत्तरायण, म्हणजेच सूर्याचं संक्रमण हे मकर राशीत. पण आपण सगळे तर लहानपणापासून जाणतो ते म्हणजे पृथ्वी फिरते, सूर्य कुठे फिरतो. पण आपल्याला सगळ्यांना पृथ्वीवरून जेव्हा सूर्याला पाहतो तेव्हा दिसतं की सूर्य मावळतो, खाली जातो, सूर्य उगवतो, वर जातो आणि म्हणून आपण सगळेजण त्याला संक्रमण काळ म्हणतो सूर्यासाठी. पण वास्तविक हे पृथ्वीचं भ्रमण आहे आणि एका विशिष्ट अंशात जेव्हा पृथ्वी भ्रमण करत राहते तेव्हा त्या सूर्याचा प्रभाव कमी अधिक होत राहतो आणि आता उत्तरायण सुरू झाल्यामुळे सूर्याचा प्रभाव वाढला आहे. आता हा वाढत जाईल आणि तेव्हा आपण सगळेजण पाहू की सर्व क्षेत्रात, सर्व दूर, प्रत्येकाच्या आयुष्यात हा नवीन उत्साह, नवीन चैतन्य घेऊन येईल.